ब्लॉगमध्ये स्वागत आहे मित्रांनो. तर आता आम्ही बैलगाडामध्ये लाकडं भरून घेऊन जात आहे. ओके. अजून हां, विद्या दिदी पण आहे, हार केले दिदी पण आहे. हां, लाकडं बैलगाड्यामध्ये भरून घेऊन जात आहे घरी. हां हां, आम्ही जात आहे हळूहळू, बैलगाड्यामध्ये बसून जात आहे. आम्ही घरी जात आहे. बैलगाडी आमची जात आहे हळूहळू. तर आम्ही बैलगाड्यामध्ये बसून चालू जात आहे हळूहळू. तर भावांनो, आम्ही बैलगाडा पूर्ण भरून घेतलो. हो, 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 हो. बैलगाडा पूर्ण भरून घेतलं का आम्ही आणि आता जात आहे घरी. मित्रांनो, आपल्याला भरपूर लाकडं भरून घेतले आपण, जेणेकरून आपण हळूहळू बैलगाडामध्ये बसून जात आहे घरी. तर आता परत आमना परत भूक पण लागली. जेवणाचा टाईम पण होत आले. आता 12 वाजा जात आता, म्हणून आज जेवणाचा टाईम पण होत आहे मित्रांनो. म्हणून आपल्याला विद्या दिदीला पण लय भूक लागलेली आहे. परत हर्षाला दिदीला पण लय भूक लागली ना, भूक लागली ना. हां, तर म्हणून आपण जात आहे. आपले बैलगाडी पूर्ण भरून घेतली, पाहू शकता तुम्ही, पूर्ण भरून घेतलेली आहे मित्रांनो. तर आपण लाकडं, सुकलेले लाकडं घेऊन जात आहे मित्रांनो, जेणेकरून आपल्याला पावसाळ्यामध्ये अडचण येणार नाही. त्यांना व्यवस्थित आपण लहान तुकडे करून घरात व्यवस्थित ठेवून देऊ, कारण की भिजल्यानंतर ते व्यवस्थित राहणार नाही, म्हणून आपण सुकत करून ठेवून देऊ मित्रांनो. आणि सुकल्यानंतर परत त्यांना एका ठिकाणी ठेवून देऊ. धन्यवाद. आपण निघून जात आहे मित्रांनो ना. हो, आमचा कच्चा रस्ता आहे. जात आहे आता. हो का? तर आम्ही जात आहे आता हायवेला येऊन लागलो मित्रांनो. एका साईडने जात आहे आम्ही घरी. पाहू शकता. हा, तर आमच्या मित्रमंडळी जात आहे हळूहळू बैलगाडी ना बाई. हा. तर मित्रांनो, आपण हायवेच्या कडे एका साईडने जात आहे घरी, म्हणून आता आपल्याला हळूहळू जात आहे घरी. आमची विद्या दिदीला पण लय भूक लागली आणि मला पण लय भूक लागली दिदी. हा हा, मित्रांनो, लय भूक लागली आता सर्वांना, म्हणून आता घरी जात आहे आम्ही. आणि परत जेवणाचा टायमिंग पण झालेला आहे, म्हणून जात आहे मित्रांनो. तर मित्रांनो, व्हिडिओ आवडला तर लाईक, शेअर, कमेंट करा आणि सबस्क्राईब करा. आता आम्ही जात आहे घरी निवांतपणे. बाय करा, बाय कर बेटा, बाय. तुझी बाय बाय करे, बाय कर, बाय बाय. ओके.